साकोळ जिल्हा परिषद गटात विकास पर्वाने भारतीय जनता पार्टीचे वर्चस्व कायम राहणार. साकोळ जिल्हा परिषद गटात भाजपाचे विठ्ठल वाघमारे यांची जोरदार चर्चा. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर साकोळ गटात राजकीय रणधुमाळी सुरू झाली आहे. भारतीय जनता पार्टीने या निवडणुकीसाठी आपले अधिकृत उमेदवार शैक्षणिक क्षेत्रात व सामाजिक कार्याचे ज्ञान असलेले विठ्ठल गुलाब वाघमारे यांना जाहीर केलं असून जनसेवेचे कमळ पर्व या संकल्पनेखाली प्रचाराचा जोरदार शुभारंभ केला आहे. भाजपचे अधिकृत उमेदवार. साकोळ गटाच्या विकासासाठी भाजपने अनुभवी उमेदवारांना मैदानात उतरवलं आहे. जिल्हा परिषद गटासाठी श्री विठ्ठल गुलाब वाघमारे अधिकृत उमेदवार. पंचायत समिती गणासाठी सौ मीना तुकाराम लांडगे अधिकृत उमेदवार. साकोळ गटासह परिसरातील उत्तर सैंद, दक्षिण सैंद, देठणा आदी गावात आमदार संभाजी पाटील यांनी मूलभूत गरजांचे विकासकामे केल्याने या गटातील मतदारांनी आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वाखाली होत असलेल्या साकोळ जिल्हा परिषद गटासाठीचे शिक्षण क्षेत्रातील ज्ञान असलेले उमेदवार विठ्ठल गुलाब वाघमारे यांना भरघोस मताने मतदानरूपी आशीर्वाद देऊन विजयी करण्याचा संकल्प केला आहे. विकासाचा संकल्प. जिल्हा परिषद उमेदवार विठ्ठल वाघमारे हे गेल्या 25 वर्षापासून शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात कार्यरत असून साकोळ गटाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी त्यांनी कंबर कसली आहे. केंद्र व राज्य सरकारच्या लोककल्याणकारी योजना सामान्य जनतेपर्यंत पोहोचवणं हे आपले उद्दिष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच पंचायत समिती उमेदवार सौ मीना तुकाराम लांडगे यांना सरपंच पदाचा मोठा अनुभव असून महिला सक्षमीकरण आणि ग्रामीण विकासाच्या मुद्द्यावर त्या मतदारांना साथ घालत आहेत. खंबीर नेतृत्व आणि मार्गदर्शन. ही निवडणूक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रेरणेने आणि लातूरचे लाडके नेते आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर तसेच भाजप प्रदेश सचिव अरविंद पाटील निलंगेकर यांच्या मार्गदर्शनाखाली लढली जात आहे. दिलेला शब्द पाळला, आता विकासाची गती वाढवूया, असा विश्वास नेत्यांनी व्यक्त केला आहे. साकोळ परिसरातील रस्ते, शुद्ध पाणी, शिक्षण आणि आरोग्य सुविधा अधिक सक्षम करण्यासाठी कमळ चिन्हासमोरील बटन दाबून भाजप उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचं आवाहन स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केलं आहे. Vistar News Maharashtraचे संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी Vistar News पाहत राहा.
वार्तामध्ये आपले स्वागत आहे. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका चालू आहेत.
साकोळ गटामधून वाघमारे यांना भारतीय जनता पार्टीने तिकीट दिले आहेत, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
नमस्कार, मी महेश मानकुजी लुल्ले, राहणार साकोळ, साकोळचा रहिवासी असून साकोळमध्ये उमेदवारी दिलेली आहे. सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय संभाजीभैया पाटील निलंगेकर, अरविंद भाऊ पाटील निलंगेकर आणि आदरणीय अक्का यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कारण हा उमेदवार जो दिला आहे तो अतिशय सक्षम आणि शैक्षणिक क्षेत्रात काम करणारा उमेदवार आहे. त्यामुळे ह्या उमेदवाराची निश्चित या लातूर जिल्ह्यामधील भारतीय जनता पार्टीचा जो काही जिल्ह्यावर जी सत्ता येणार आहे त्यामध्ये साकोळ गटाचा उमेदवार हा सर्वाधिक मताधिक्याने निवडून.
रिपब्लिकन वार्तामध्ये आपले स्वागत आहे. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका चालू आहेत. त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये साकोळ गटामधून कोणते उमेदवार आहेत?
रिपब्लिकन आपणाला शुभेच्छा देतो. आपण या ठिकाणी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या बाबतीत जी मुलाखत घेण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, मी एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी पहिल्यांदा आपलं अभिनंदन करतो.
धन्यवाद. सध्या साकोळ गटातून वाघमारे यांना उमेदवारी दिली आहेत, या उमेदवारीबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
आमच्या साकोळ जिल्हा परिषद मतदारसंघामधून आमच्या साकोळचे सुपुत्र आमचे माननीय विठ्ठल गुलाबराव वाघमारे यांना आमचे माजी पालकमंत्री सन्माननीय संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब आणि अरविंद भैया पाटील निलंगेकर साहेब यांनी एक शैक्षणिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये आणि मूलभूत वेगवेगळ्या मूलभूत गरजा भागविण्यामध्ये त्यांनी अतिशय मोलाचं काम आमच्या या मतदारसंघात साकोळमध्ये केलेलं आहे. मी सांगत असताना असं सांगेन की ते एक आमच्या शिरवानपाळ तालुक्यामध्ये शिक्षक म्हणून, मुख्याध्यापक म्हणून आणि केंद्रप्रमुख म्हणून त्यांनी जवळपास 25 ते 26 वर्ष सेवा केलेली आहे.
शिक्षण क्षेत्रात काम करत असताना त्यांनी सामाजिक काम करण्याची काही इच्छा दाखवली आहे का?
शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असताना त्यांनी सामाजिक आमच्या साकोळमध्ये जवळपास आमचं साकोळ 15,000 लोकसंख्येचं गाव असल्यामुळे त्या ठिकाणी ते आमच्या गावचे सुपुत्र असल्यामुळं प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये अखंड शिवनाम सप्ताह असो किंवा शैक्षणिक शाळेमध्ये काही साहित्य, ज्या काही शिक्षक कमी असतील, ज्या काही गोष्टी कमी असतील त्या ठिकाणी त्यांनी शिक्षक असतानासुद्धा साकोळचे सुपुत्र म्हणून शैक्षणिक कामात, सामाजिक कामात अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्यांनी केलेलं आहे.
स्थानिकचा उमेदवार असल्यामुळे आपण त्यांना कोणत्या ताकदीने निवडून आणणार?
आमच्या साकोळचे सुपुत्र असल्यामुळं आम्ही आमच्या साकोळ मतदारसंघाच्या सर्व मतदाराच्या आशीर्वादानं आम्ही उमेदवारी स्थानिकचा उमेदवार आहे म्हणून मागितली आणि ज्यावेळेस आमच्या आमदार साहेबांनी जी उमेदवारी दिली त्याच वेळेस आमच्या स्थानिकचा उमेदवार आहे म्हणून विजय होण्याचे संकेत ज्या दिवशी तिकीट मिळालं त्या दिवशी झालेले आहे. का म्हण साकोळ जिल्हा परिषद गटामधील आमच्या सर्व माता भगिनी, आमचे वयोवृद्ध सर्व आईवडील वडिलासारखे आमचे सर्व वडीलधारी मंडळी, माझ्या वयाचे सर्व वडीलधारी भाऊ, आमच्या माता भगिनी, बहिणी, वहिनी यांना मी एकच आव्हान करेन की आमच्या हा जो उमेदवार दिलेला आहे भारतीय जनता पार्टीचा, हा उमेदवार कुठल्याही भ्रष्टाचारात राहणार नाही आणि ज्या उमेदवारांना आतापर्यंत मूलभूत लोकांपर्यंत गोरगरिबापर्यंत पोहोचलेला नाही, गोरगरिबापर्यंत बऱ्याच जे काही शासकीय योजना मिळतात ते मिळालेलं नाही, त्या योजना आम्ही लोकांच्या घरापर्यंत पोहोचवणारा इमान इतबारे हा उमेदवार आहे. म्हणून मी माझ्या साकोळ जिल्हा परिषद गटामधील सर्व माझ्या बांधवांना, बहिणींना, भावांना विनंती करेन की आपल्या मतदान दिलेले मतदान म्हणजे फार मोठं दान आहे, ते दिलेलं मतदान अजिबात कुठलंही वाया जाणार नाही. अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करून आम्ही सगळ्यांचं घरापर्यंत जाऊन एक कशा पद्धतीचं सामाजिक काम करायचं आहे आम्ही ते दाखवून देण्याचा निश्चित प्रयत्न करणार आहोत. म्हणून माझ्या सर्व माता भगिनी, बंधू भावांनी या सर्वांनी या चांगल्या उमेदवाराला, भ्रष्टाचार न करणाऱ्या उमेदवाराला, त्या माणसाला कुठलीच अपेक्षा नाही, महिन्याला 2000 पेन्शन येतं आहे म्हणून तो माणूस कुठल्याच गुत्तेदारीत कशातही उतरणार नाही, एवढी हमी त्या उमेदवाराच्या वतीनं मी सर्व मतदार बंधू भगिनींना देतो. आपण सर्वांनी जोशानं आपलं मतदान करावं, कमळाच्या फुलाला मतदान करून विजय करावा, एवढीच मी सर्व मतदारांना आव्हान करतो आणि त्यांच्या मतदाराच्या चरणी मी नतमस्तक होतो.
धन्यवाद. रिपब्लिकन वार्तामध्ये आपले स्वागत आहे. सध्या चालू असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी आपण साकोळ गटामधून जे उमेदवार दिले आहेत ते उमेदवार कोणते आहेत आणि आपले नाव सांगा.
मी संतोष डोंगरे, साकोळ, राहणार साकोळ.
साकोळ जिल्हा परिषद गटातून विठ्ठल गुलाब वाघमारे हे आहेत आणि साकोळ पंचायत समिती गणातून मीनाताई तुकाराम लांडगे हे आहेत आणि उजेड गणातून बालाजी जाधव सर आहेत.
भारतीय जनता पक्षाने ह्या तिन्ही उमेदवारांना जी उमेदवारी दिली, ही उमेदवारी त्यांचे सामाजिक कार्य कोणते केलेले आहेत का?
हां, बरेच सामाजिक कार्य केलेले आहेत. आमच्या भैयासाहेबाची एक दूरदृष्टी आहे. आमचा उमेदवार हा शैक्षणिक क्षेत्रातून आलेला वाघमारे सर आहेत आणि बालाजी सर आहेत आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय म्हणून आमच्या संभाजी भैया असतील, आमचे अरविंद भाऊ पाटील असतील, आमच्या अक्काचं मार्गदर्शन आम्हाला लाभलेलं आहे. बूथ प्रमुख एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून आमच्या तुकाराम लांडगे यांचे पत्नी मीनाताई लांडगे यांना उमेदवारी भैयासाहेबांना दिलेली आहे. एक कार्यकर्त्याला सांभाळणारा नेता म्हणून आमच्या भैयासाहेबाकडे आम्ही सर्वजण आशेनं बघतो आणि एक उभरतं नेतृत्व आणि भैयासाहेब प्रत्येक वेळेस हा कार्यकर्त्याचा सन्मान आणि कार्यकर्त्याच्या शब्दाच्या पुढं न जाणारा नेता, आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो. अरविंद भाऊ पाटलाच्या सुद्धा हा मला विशेष लक्ष राहतं आहे आणि हा सर्व कार्यकर्त्यावर अक्काचा आम्हाला प्रेम मिळतं आहे.
साकोळ मतदारसंघ हा राखीव असल्यामुळे तो वाघमारे यांनी त्यांना उमेदवारी दिली. त्यांचे अगोदर सामाजिक कार्य केलेले कोणते आहेत का?
विठ्ठल वाघमारे सर हे शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम केलेले आहेत, पण शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांचं खूप चांगलं काम झालेलं आहे. आणि भैयासाहेबाची दूरदृष्टी म्हणून राजकारणामध्ये शिक्षणातली माणसे राहावं आणि एक सुसंस्कृत आपला समाज घडावं. त्यांनी जरी विद्यार्थी घडवले असले पण राजकारणामधली पिढीसुद्धा घडवावं आणि एक सुसंस्कृत राजकारण, एक मयाळू राजकारण मान्य भैयासाहेबांना आत्तापर्यंत केलेलं आहे आम्हाला.
या वाघमारे साहेबांनी या मूलभूत गरजा पूर्ण करण्याच्या उद्देशाने तुम्ही त्यांना उमेदवारी आणलात, हे पूर्ण करतील का?
हां, 100% भैयासाहेबांच्या आणि अरविंद भाऊ पाटलाच्या नेतृत्वाखाली, अक्कासाहेबाच्या आशीर्वादाखाली आम्ही 100% विकास हा न संपणारी गोष्ट आहे, पण शक्यतो 100% आम्ही मूलभूत गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद.